मित्रांनो, आज एक असा खासदार जो कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नेहमी पाठीशी उभा असतो, ते म्हणजे मित्रांनो, लोकसभेमध्ये वारंवार शेतकऱ्यांसाठी सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा कांदा असेल, या पिकाविषयी आणि शेतकऱ्यांचे व्यथा मांडणारे आणि योग्य असा बाजारभाव मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणारे खासदार आणि मित्रांनो, जे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची आवडती गेम रम्मी सर्कल या नावाची गेम, त्याच्यावरती बंदी घालणारे खासदार आणि मित्रांनो, वारंवार शेतकऱ्यांसाठी जो मागणी करणारे, लोकसभा असेल किंवा आंदोलनामध्ये सहभागी होणार असणारे खासदार म्हणजे ओमराजे निंबाळकर. मित्रांनो, या खासदार साहेबांनी आज कृषीमंत्री जे दत्तात्रय भरणे आहेत यांच्याकडे आज पत्र लिहिलेलं आहे, म्हणजेच मागणी केली आहे की कांद्या विषय संदर्भात. मित्रांनो, त्यांनी काय मागणी केली याविषयी आपण या व्हिडिओमधून माहिती घेऊयात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लाडके खासदार म्हणून यांची ओळख आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं बरेच शेतकरी म्हणतात, बरेच त्यांच्या जिल्ह्यातील लोक म्हणतात. एक कॉल केल्यानंतर त्यांचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तर सॉल्व होतो. त्यांची माहिती मित्रांनो आपण व्हिडिओमधून बऱ्याच वेळेस पाहिलीच आहे. लोकसभेमधील मान्य असेल किंवा अन्य कुठेही मित्रांनो ते सहभागी होतात जनतेसाठी. मित्रांनो, आज त्यांनी सर्वात अगोदर जे कृषीमंत्री आहेत यांच्याकडे या लेटरमधून मागणी केली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आंदोलन सुरू केल्यानंतर आज या खासदारांनी म्हणजेच 13 सप्टेंबर 2025 म्हणजे आजच मित्रांनो हे लेटर दत्तात्रय भरणे यांना काय मागणी केली आहे याविषयी आपण माहिती घेऊया. प्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर. मित्रांनो, हे लेटर माननीय श्री दत्तात्रय भरणे, कृषीमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांना लिहिलेलं आहे. विषय आहे कांदा पिकाच्या कमी होणाऱ्या बाजारभावासंदर्भात. मित्रांनो, आज जे आंदोलन सुरू केलं होतं कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी, एक फोन आपल्या खासदार आमदारासाठी. मित्रांनो, या आंदोलनामध्ये आपणही खासदार ओमराजे निंबाळकर यांना फोन केला होता. त्यांनी काय लेटरमध्ये लिहिलं आहे ते पाहूयात. महोदय, उपरोक्त विषयान्वये विनंती की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचे उत्पादन घेतले जात असून कांद्यावर निर्यात बंदी असल्याकारणाने तसेच केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क आकारणी केल्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे कांद्याचे बाजारभाव सातत्याने कमी होत आहेत. अशातच चालू हंगामात मोठ्या प्रमाणात खरीप व लेट खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली असल्याने देशांतर्गत बाजारभाव पेठेत कांदा मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाला असून भविष्यात आणखीन कांदा दर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. वर्तमान परिस्थितीत अशीच परिस्थिती राहिली तर शेतकऱ्यांचा कांदा उत्पादन खर्च निघणे कठीण झाले आहे. त्यामुळे केंद्र सरकारने कांदा पिकाचे बाजारभाव स्थिर ठेवण्याकरता कांद्यावरील निर्यात शुल्क कमी करून निर्यात सुरू करावी व तसेच कांदा पिकाचे बाजारभाव स्थिर ठेवण्याकरिता योग्य त्या उपाययोजना करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा करण्यात यावा, अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपल्या स्तरावर योग्य ते सहकार्य करावे हे त्यांनी विनंती केली आहे. मित्रांनो, आपण काल हे खासदार ओमराजे निंबाळकर यांना कॉल केला होता की आम्ही एक आंदोलन सुरू केलं आहे, कांद्याला भाव मिळत नसल्याने तुम्ही केंद्र सरकारकडे मागणी करा की कांद्याला सध्या बाजारभाव मिळत नाही आहे आणि नाफेडचा कांदा बाजारात आल्यामुळे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो कमी झाला आहे. त्यासाठी तुम्ही केंद्र सरकार असेल किंवा अन्य कुठेही असेल कांद्याचा बाजारभाव मिळण्यासाठी मागणी करा की शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी आत्महत्या करतोय. यासाठी आपण मित्रांनो मी सुद्धा सहभाग घेतला होता. मित्रांनो, आज जे खासदार ओमराजे निंबाळकर आहेत यांना तब्बल मित्रांनो 5,500पेक्षा कॉल आज आलेले आहेत असे त्यांचे PA आहेत जे बालाजी सावंत यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, 5,500 कॉल म्हणजे थोडे कॉल नाहीत. मित्रांनो, या एवढ्या कॉल आल्यानंतर जे खासदार ओमराजे निंबाळकर आहेत यांनी आज जे महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे यांच्याकडे पत्राद्वारे व्यवहार केला आणि मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारभाव द्या किंवा निर्यातीवर प्रोत्साहन द्या किंवा निर्यातीवरचे जे तुम्ही काही लावताय शुल्क ते सुद्धा रद्द करा असं त्यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, पण निर्यातवर शुल्क कुठली नाही, निर्यात ही खुली आहे. खासदार साहेबांना माहिती नसावं कदाचित की शुल्क आहे का नाही. पण मित्रांनो, काही खासदार तर असं म्हणत आहेत की कांद्याला बाजारभाव हा 30 रुपये मिळतोय आणि कांदा उत्पादक शेतकरी फोन करत आहेत की 7 ते 8 रुपये बाजारभाव मिळतोय. कारण मित्रांनो, काही खासदारांना माहितीच नाही की आपण कांदा किती रुपयाने घेतोय आणि शेतकऱ्यांचा किती रुपयाने विकला जातोय. हे लाजीरवाणी गोष्ट आहे. मित्रांनो, या खासदारांना जे ओमराजे निंबाळकर आहेत त्यांना खूप खूप आपण आभार मानू यांचं की कुठलाही प्रश्न असेल, कांदा उत्पादक शेतकरीच नव्हे तर कुठलाही शेतकरी असेल त्यांच्यासाठी हे पुढाकार घेतात. ते म्हणजे पीक विमा असेल किंवा काही त्यांची अडचण असेल तर हे खासदार पुढे नक्की येतात. धन्यवाद.